त्या मालकाचं नाव आहे गुरु गोरक्षनाथ भगवान. जगाच्या पाठीवरती एकच नाथ आहे आणि तो म्हणजे भगवान शंकर परमात्मा. जगाच्या पाठीवरती एकच मालक आहे आणि त्याचं नाव आहे पांडुरंग परमात्मा. म्हणून नाथाच्या घरचे म्हणजे पांडुरंगाच्या घरचे, नाथाच्या घरचे म्हणजे महादेवाच्या घरचे आणि नाथाच्या घरचे म्हणजे गोरक्षनाथाच्या घरचे उलटी खूण आहे असं एकनाथ महाराजांना अभंगातून सांगायचंय. कारण जगताच्या पाठीवरती दुसरा नाथ नाही, त्याच्यामुळे महाराज चिंतन म्हणतात. माय
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
हो अनाथाचा.
मला दुःख व्हायला पाहिजे असं कोणत्या माणसाला वाटतं का हो? वाटत नाही. म्हणजे प्रत्येक माणसाला जर कशाची अपेक्षा असेल तर प्रत्येक माणसाला सुखाची अपेक्षा आहे. आणि मानव जातीचं दुर्भाग्य, स्वराचा आवाज थोडा कमी करा. मानव जातीचं एक दुर्भाग्य असं आहे की मानवाला ज्याची अपेक्षा आहे त्याची प्राप्ती नाही आणि ज्याची प्राप्ती आहे त्याची अपेक्षा माणूस कधीच करत नाही. मी पटवून देतो, आपल्या एवढ्या माणसांपैकी मी लवकर म्हातारा झालो पाहिजे असं कोणाला वाटतं का? उगाच कोणीतरी पाडण्यापेक्षा ज्यांना समजलं त्यांनी घ्या, ज्यांना नाही समजलं त्यांनी काला झाल्यावर पंगतला या भाऊ. कारण माझ्या कथा कीर्तनामध्ये बरेच पॉइंट समजायला आपलं कथा कीर्तन फाईव्ह जी मध्ये ऐकावं लागतं. फोर जीचा जमाना गेला आता, जरा अपडेट राहा. उगाच कोणीतरी पाडण्यापेक्षा आपले आपले पडून गेले तर शंभर टक्के चांगलं आहे. महाभारतामध्ये दाताचं गोड शास्त्र आलंय, विषय आला म्हणून सांगतोय का. महाभारत दाताच्या संबंधाने चे दोन दात याला म्हणतात पटाशीचे दात, त्याच्यानंतर जे येतात त्यांना म्हणतात दात, त्याच्यानंतर जी येते तिला म्हणतात दहाड, आणि त्या दहाड नंतर जी येते तिला म्हणतात, क्या बात आहे. अशी इमानदारी साडे दहा पर्यंत राहू द्या, लय बरं वाटेल. लग्नानंतर येते तिला कोणती म्हणतात? पण एक सांगतो तुम्हाला, एक सांगू, लग्नानंतर माणसाला अक्कल दाढ येतच नाही, बरं का भाऊ राकेश दादा? लग्नानंतर माणसाला अक्कल दाढ येत नाही, मग होतं काय सांगू? लग्नानंतर माणसाला फक्त दहाड येते, अक्कल मात्र तिकडून येते. हे ओ भी साला गद्दा है. साला कोणाला म्हणतात? बायकोचा.
त्याला काय म्हणतात? ती शिवी दिली बरं कबीर महाराजांनी की फकीर होकर फिकीर करत आहे वो भी साला गद्दा है. म्हणून ज्याला फकीर आहे फिकीर आहे तो फकीर नाही, आणि जो फकीर आहे त्याला फिकीर राहत नाही. हा एकनाथ महाराजांनी दत्तात्रय भगवान परमात्म्याची वाट पाहत असताना गुरु शिष्य दत्तात्रय भगवान परमात्मा आले आणि मलंगाच्या फकीराच्या रूपामध्ये आले. पहिल्यांदा तुमच्या हृदयामध्ये आहे. ज्ञानोबाराय सांगतात, सर्वा घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, किंवा माऊली सांगतात तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू की भ्रांता कामू विषयावरी. एकनाथ महाराज बोलतात तुम्हाला लवकर भगवंताची प्राप्ती करायची असेल तर अंतकरणाची वृत्ती बहिर्मुख करू नका, अंतकरणाची वृत्ती अंतर्मुख करा, म्हणजे आत्मचिंतन करा, तो भगवंत तुम्हाला लवकर प्राप्त होईल. कारण त्या देवाच्या घरी नेमकं झालं काय? एकनाथ महाराज सांगतात त्या देवाच्या घरी असं झालं की पाण्याला मोठी लागली तहान. आता मी तुम्हाला असं विचारतो, पाण्याला तहान लागते का हो? तहान लागल्यावर आपण काय पितो? बोलत चला, तहान लागल्यावर आपण काय पितो? पाणी. मग तहान लागल्यावर आपण जे पाणी पितो त्या पाण्याला तहान लागेल का? मग पाण्याला जर तहान लागतच नाही तर एकनाथ महाराजांनी असं का लिहून ठेवलं की पाण्याला तहान लागली? मग या शब्दाचा अर्थ नेमका काय? तर शास्त्र चिंतन म्हणतं अभंगाचा, ओवीचा, श्लोकाचा सरळ अर्थ लागत नसेल ना तर माणसाने त्या ठिकाणी लक्षणा केली पाहिजे. विचारसागर नावाच्या ग्रंथामध्ये लक्षणेचे तीन प्रकार पडतात, जहद लक्षणा, अजहद लक्षणा आणि भागत्याग लक्षणा. अवघड होईल, सोपं सांगतो. लक्षणा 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 म्हणजे काय? लक्षणा कोणाला म्हणतात ऐका. डॉक्टर साहेबांना बोलतो, डॉक्टर साहेब मला विंचू चावलाय, मला खूप वेदना होत आहेत, मला खूप त्रास होतोय, काही करा आणि या त्रासापासून मला मोकळं करा. डॉक्टरांनी सांगितलं, पाटील माझ्याकडे ऑपरेशनचं अर्जंट पेशंट आहे, माझ्याकडे वेळ नाही, पण चिंता करू नका, हे पट्टी घेऊन जा आणि ज्या जागेवर विंचू चावला त्या जागेवरती पट्टी लावून द्या. काय सांगितलं? हे पट्टी परमात्मा रूपी पाण्याची तहान लागली. पुढे सांगतो, सुखरूप जीवाला सुखा सुखरूप आहे आणि सुखरूप असलेला जीव संसाराच्या द्वारामध्ये भीक मागू लागला की मला संसारामध्ये सुख पाहिजे. ज्या संसारामध्ये जीव सुखाची अपेक्षा करतो तो संसार कसा आहे? दुःख बांधवडी आहे हा संसार सुखाचा विचार.
नाही ते सुखा.
अहंकार संपणे, देहावरचं प्रेम संपणे, याला म्हणतात मीपणाची घागर फुटणे. हा, या देहाचे लाड पुरवण्याकरता, चोचले पुरवण्याकरता माणसाचे अनेक प्रयत्न चालू आहे. मी सुंदर दिसला पाहिजे याच्याकरता लोकांचे किती प्रयत्न चालू आहे? खूप प्रयत्न चालू आहे. एक लेटेस्ट लँग्वेज सिद्धांत मी तुमच्या पुढे मांडतो आणि तुम्हाला आवडेल सुद्धा. एक सिद्धांत मी आणि स्वर्गाला जाण्याकरता यज्ञ यागादी क्रिया करायला लागले, म्हणजे स्वर्गातून मृत्यू लोकात मुक्त होण्यापेक्षा मृत्यू लोकातून स्वर्गात जाण्याचा प्रयत्न करू लागले. आणि यालाच म्हणतात वडचणीचे पाणी आड्याशी गेले. पुढे देवाच्या घरी काय झालं? शेतकरी आले, शेत पेरिले आणि राखणदाराने त्याशी गिळले. हा देह म्हणजे शेत आहे. गीतेमध्ये भगवंत सांगतात, क्षेत्र क्षेत्रज्ञ यो ज्ञानम यत्त ज्ञानम मतम मम, यत्त ज्ञानम मतम मम.